हे गीत घेऊ का ते गीत घेऊ? हर्षू म्हणला घेतो आता मी गीत हे.
होणार.
दौड आपली गेली आता भगतसिंग चौकात. भगतसिंग चौकात मात्र नियोजन एकदम गच्च असतंय. फुलं वगैरे हातरून ध्वजाचं स्वागत एक नंबर असतंय. पोरासनी नाद आहे हो तिथल्या लय. तेवढ्यात एक अतुल भैयानी आज नवीन गीत घेतलं.
कसला यो गलबला, कसला यो गलबला, शंभू बाळ जन्मला बाई, शंभू बाळ जन्मला, शंभू बाळ जन्मला बाई, शंभू बाळ जन्मला, शंभू बाळ जन्मला बाई, शंभू बाळ जन्मला.
भगतसिंग मंडळानं मसाले दुधाचं नियोजन केलं. सगळी लय खुश राव.
आई तळपली, आग उसळली, ज्योत झळकली आई ग.
देवळाची किल्ली नव्हती म्हणून मंगेश भाऊ देवळाची किल्ली जाऊन घेऊन आला. देवळ उघडून आपला अन्या बारक्या पोरांची लाईने सगळे लावत होती व्यवस्थित. तेवढ्यात मिस्त्रीची गडबड फोटो काढाय उठलेली. एवढं तिकडे आरती चालू झाली. प्रेरणा मंत्र घेऊन दौड समाप्ती केली.